माणदेश प्राईम मध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचं स्वागत करतो. आटपाडीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या विजयासाठी विजय झालेले जे उमेदवार आहेत त्या उमेदवारांचा आज स्नेह मेळावा आणि सत्कार समारंभ ठेवण्यात आला होता. या निमित्ताने आपल्यासोबत बापूसाहेब आहेत, ते बोलण्यासाठी आहेत. अनेक दिवसानंतर सत्ता परिवर्तन होते, काय भावना आहे?
सत्ता परिवर्तन अनेक दिवसांना नाही, मधला एक 4-5 वर्षाचाच काळ गेलाय, फार मोठा काळ गेलाय अशातला काय भाग नाही. परंतु आता जी सत्ता आली त्या भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आम्ही सगळी मिळून आटपाडी नगरपंचायतची ही निवडणूक आम्ही अतिशय ताकदीनं आणि नियोजन पद्धतीनं त्या ठिकाणी लढवली. जिल्ह्यातल्या सर्व नेते मंडळीचा, राज्यातल्या सर्व भाजपच्या नेते मंडळींचा त्या ठिकाणी पाठिंबा, आशीर्वाद आणि भारतीय जनता पार्टीची ध्येय धोरणं या सगळ्यांचा परिपाक म्हणजे कालची निवडणूक आणि त्याचा आजचा हा विजय आहे. त्यामुळं कालचा जो विजय भारतीय जनता पार्टीच्या आमच्या सर्व आमचे नगराध्यक्ष असतील, आमचे सर्व नगरसेवक असतील, ह्यांना जे विजय मिळाला आहे तो विजय आमच्या भारतीय जनता पार्टीचा आहे आणि तो आम्ही अतिशय नम्रपणे त्या ठिकाणी स्वीकारतो. आणि भारतीय जनता पार्टीनं निवडणुकीच्या काळामध्ये जे शब्द आमच्या आटपाडी शहरातल्या नागरिकांना, मतदारांना दिलेले आहेत ते सगळे शब्द आम्ही त्या ठिकाणी ताकदीनं पूर्ण करू, मार्गी लावू. अनेक प्रश्न आहेत आटपाडी शहराचे, ते प्रश्न निश्चितपणे मग आमच्यासोबत आमचे आमदार पडळकर साहेब असतील, आमचे जिल्ह्यातले सर्व पालकमंत्री असतील, सर्व नेते मंडळी असतील, आमच्या जिल्ह्याचे अध्यक्ष महाडिक साहेब असतील आणि सगळेच भारतीय जनता पार्टीचे नेते मंडळी यांच्या पाठिंब्यावर, आशीर्वादावर निश्चितपणे अतिशय चांगला आटपाडी शहराचा विकास आम्ही करू. आम्ही दिलेली उमेदवारी अतिशय उत्तम दिले होते, आम्ही सगळे चांगले उमेदवार दिले होते आणि दुर्दैवानं एक 2-3 ठिकाणी आमचा अगदी थोडक्यात पराभव झाला, परंतु आमचे जे पराभूत झालेले उमेदवार आहेत त्यांनाही त्या ठिकाणी सोबत घेऊन त्या ठिकाणी आणि विरोधात असले निवडून आलेले आमचे काही नगरसेवक आहेत त्यांनाही त्या ठिकाणी विश्वासात घेऊन आटपाडी शहराचा कारभार आम्ही अतिशय उत्तम पद्धतीनं, लोकांच्या तक्रारी येणार नाहीत अशा पद्धतीनं आम्ही करू.
एक तीर्थक्षेत्र विकास आघाडीची नगरसेवक आलेला आहे, तसेच राष्ट्रवादीची एक जागा आलेली आहे, भविष्यामध्ये यांना सोबत घेणार?
मी आत्ताच सांगितलं, सगळ्यांना सोबत घेऊन आम्ही जाणार आहोत. निवडणूक ही थोड्या दिवसासाठी असते, फार राजकीय तानातानी करायची नसते. ज्यावेळेस आपण आटपाडी तालुक्याचा इतिहास जर आपण पाहिला, बाबासाहेब देशमुखांच्यापासून, अण्णासाहेब लेंगरे यांच्यापासून, शेख साहेब असतील, अनेक धुळा झुंबल साहेब असतील.
एकीकडे विरोधक तुमच्यावरती टीका करत होते की अख्खं मंत्रिमंडळ हे आटपाडीत आणलंय आणि मी एका साईडला एकटा लढतोय.
नाही नाही, ते स्वतः त्यांनी ओढून घेतलेलं एकटेपण होतं ते.
साधी गोष्ट आहे, एकटेपणाचं मग असं आम्ही समजायचं का की आत्ता जे आमदार आहेत त्यांनी सुद्धा तुम्हाला एकटं पाडलं, असा त्याचा अर्थ होतो ना? असं नाही. माझ्या माहितीप्रमाणे त्यांना इतका ओव्हर कॉन्फिडन्स होता की तुम्ही खाली येऊ नका, कुणी येऊ नका, माझा मी समर्थ आहे, अशा त्यांची भाषा होती. किंबहुना आम्ही काय प्रस्ताव दिले होते त्यांना, आटपाडी शहर एक
काही सेनेच्या मंत्र्यांच्याही सभा होत्या, परंतु इथं आटपाडीमध्ये त्या नाकारल्या गेलेल्या आहेत, असं चर्चा आहे.
नाही नाही, नाकारल्या गेल्या काय, आम्ही नाकारून तर काय शिवसेनेच्या सभा कॅन्सल होणार नाहीत. मी आत्ताच सांगितलं की त्यांना ओव्हर कॉन्फिडन्स होता आणि त्यांना असं दाखवायचं होतं, मी म्हणजे तालुक्याचा मालक, मी म्हणजे गावाचा मालक, मला कोणाची गरज नाही, मला आमदाराची गरज नाही, मला पक्षाची गरज नाही, असं त्यांना दाखवायचं होतं. पण ते गणित त्यांचं फसलं. असं होत नसते राजकारणामध्ये, निवडणुकीमध्ये मी एकटा असं म्हणून चालत नाही, ही टीम वर्क असते, सगळ्यांनी मिळून त्या ठिकाणी. आम्ही आता भारतीय जनता पार्टीची आमची सगळी मंडळी, मग अगदी पालकमंत्री असतील, आमचे सगळे मंत्रिमंडळातली काही सदस्य असतील, आमचे सर्व भारतीय जनता पार्टी जिल्ह्याचे अध्यक्ष असतील, पदाधिकारी असतील, आम्ही सगळ्यांना बोलवलं. शेवटी ही टीम वर्क आहे, सगळ्यांच्या मदतीनं हा विजय आम्हाला मिळवायचा होता आणि तो आम्ही मिळवलेला आहे.
बापूसाहेब गुलालाच्या रॅलीमध्ये नव्हते, काय कारण होतं?
गुलालाच्या रॅलीमध्ये कसं आहे, मी एक कार्यकर्ता आहे, मुळात मी नेता नाही हे पहिलं तुम्ही समजून घ्या. मी कार्यकर्ता, सामान्य आमचे जे कार्यकर्ते आहेत त्यांच्या बरोबरीनं, आणि मला गुलालात यायला अजून थोडासा वेळ आहे. मी जसा येईन त्यावेळेस अतिशय उत्तम पद्धतीनं गुलालात येईन, येणार आहे की.
कोणत्या गुलालाची वाट पाहताय?
त्यामुळे गुलाल हा माझ्या उमेदवारांच्यावर पडला, आमच्या कार्यकर्त्यांच्यावर गुलाल पडला, विजयाचा गुलाल तो माझ्या अंगावर पडलेला आहे. त्याच्यामध्ये मी समाधानी आहे, मी अतिशय आनंदी आहे.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.